तर Marathwada तील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी Mumbai महापालिकेचे अभियंते देखील सरसावले आहेत. आपला एक दिवसाचा पगार पूरग्रस्तांना देण्याचा निर्णय अभियंत्यांनी घेतलाय. सुमारे चार हजार दोनशे अभियंते आपलं एक दिवसाचं वेतन Marathwada साठी देणार आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये ही मदत जमा केली जाईल. अभियंत्यांप्रमाणेच पालिकेच्या इतर कर्मचाऱ्यांकडून देखील एक दिवसाचं वेतन पूरग्रस्तांना मदत म्हणून दिलं जाणार आहे.
Mumbai महानगरपालिकेच्या अभियंत्यांनी सामाजिक भान दाखवण्याची पहिली वेळ नाही, याआधी सामाजिक भान यापूर्वी दाखवलेलं आहे. त्यामुळे Mumbai महानगरपालिकेच्या अभियंत्यांनी एक दिवसाचं वेतन हे मुख्यमंत्री सहायता निधीला देण्यासाठीचं पत्र Gagrani साहेब जे आयुक्त आहेत त्यांना ते दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचा असाही प्रयत्न आहे की Mumbai महानगरपालिकेतील कामगार, कर्मचारी, अधिकारी समस्त जो महापालिका वर्ग आहे यांच्याही एक दिवसाचं वेतन हे मुख्यमंत्री सहायता निधीला देण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि माझी खात्री आहे की ते होईल.